नमस्कार मंडळी, मी तुमची होस्ट प्रीती आणि तुम्ही पाहत आहात आवाज इंडिया मराठीवर धमाल फिल्मी शो सिने रंग. इथे तुम्हाला मिळेल गॉसिपचा तडका, ग्लॅमरची चमक आणि ड्रामाचा परफेक्ट डोस. आजचा आपला एपिसोड एकदम खास आणि मसालेदार आहे. दीपिका पादुकोणचा 18 वर्षाचा चमकदार प्रवास, सुपरहिटपासून अपयशापर्यंत आणि प्रामाणिकपणावर काय म्हटलंय बघूया. Saif Ali Khan पुन्हा दाखवतोय आपला नवाबी थाट, तर अभिनेत्री नयनताराला विघ्नेश सिवानकडून काय मिळालंय खास बर्थडे सरप्राईज. आणि हो, क्रिकेटचा देव Sachin Tendulkar च्या घरी सध्या चालू आहे लगीन घाई, पण ते बघण्यासाठी आपल्याला बनारसला जावं लागेल. घाबरू नका, मी तुम्हाला दाखवते बनारसला अंजली आणि सारा लग्नाच्या कशा पद्धतीने बनारसी साड्यांची खरेदी करतात. चला तर मग सुरू करूया आजचा धमाल एपिसोड सिने रंग, कारण इथे प्रत्येक रंग आहे पूर्णपणे फिल्मी. अभिनेत्री दीपिका पादुकोणने बॉलिवूडमध्ये ओम शांती ओम चित्रपटातून पदार्पण केलं आणि नंतरच्या 18 वर्षाच्या करिअरमध्ये तिने अनेक सुपरहिट चित्रपटांमध्ये दमदार भूमिका साकारल्या. या काळात दीपिकाने स्वतःला सर्वोत्कृष्ट आणि यशस्वी अभिनेत्री म्हणून स्थापित केलं. तथापि काही वेळा तिला अपयशाचा सामना करावा लागला. काही चित्रपट बॉक्स ऑफिसवर अपेक्षेप्रमाणे यशस्वी ठरले नाही, तर काही चित्रपटांवर समीक्षकांनी टीका केली. नुकत्याच एका मुलाखतीत दीपिकाने मान्य केले की काही चित्रपटांच्या निवडीबाबत तिला पश्चाताप वाटतोय, पण ती नेहमी प्रामाणिकपणावर ठाम राहिली आहे. दीपिकानुसार काही प्रोजेक्ट्स व्यावसायिकदृष्ट्या फार मोठे यश मिळवू शकत नसतात, पण ती नेहमी त्या प्रकल्पातील लोकांवर किंवा दिल्या जाणाऱ्या संदेशावर विश्वास ठेवते. त्या गोष्टी तिला खऱ्या वाटत नाही त्या ती कधीही करत नाही. जरी इतर लोक त्यासाठी भरपूर पैसे देत असले तरी ती त्यात सामील होत नाही. दीपिका सध्या दोन महत्त्वाच्या प्रोजेक्ट्समध्ये व्यस्त आहे. शाहरुख खानच्या आगामी चित्रपट किंगमध्ये ती सहाय्यक अभिनेत्रीच्या भूमिकेत दिसणार आहे. यानंतर दीपिका दिग्दर्शक अटलीच्या नवीन चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात ती पहिल्यांदाच साऊथचे सुपरस्टार अल्लू अर्जुन सोबत काम करताना दिसणार आहे. बॉलिवूड अभिनेता Arbaz Khan आणि पत्नी शुरा खान यांनी अखेर त्यांच्या लाडक्या लेकीची पहिली झलक चाहत्यांसोबत शेअर केली आहे. कालच बॉलिवूड अभिनेत्री परिणीती चोप्रा आणि राघव चड्डा यांनीही आपल्या बाळाची झलक दाखवल्यानंतर अरबाज शुरा दाम्पत्यानेही हा खास क्षण इंस्टाग्रामवर पोस्ट केलाय. 5 ऑक्टोबर रोजी जन्मलेल्या या चिमुकलीचं नाव त्यांनी ठेवलंय सिपारा. पोस्टमध्ये दोघांनीही मुलीच्या नाजूक हातपायांना धरलेलं दिसत असून या फोटोसोबत त्यांनी लिहिलंय, सगळ्यात छोटे हातपाय पण आमच्या हृदयाचा सर्वात मोठा भाग सिपारा खान.
सैफ अली खानने पुन्हा एकदा आपला नवाबी थाट दाखवला आहे. अलीकडेच त्यांनी मुंबईतील अंधेरी पूर्व येथील 2 कमर्शियल प्रॉपर्टी एकूण 30.75 कोटींमध्ये खरेदी केल्या आहेत. या प्रॉपर्टीमध्ये कनकिया वॉल स्ट्रीट बिल्डिंगमधील 2 युनिट्स असून एकूण क्षेत्रफळ 5681 चौरस फूट आहे आणि 6 कारसाठी पार्किंग देखील मिळते. विक्रेते कंपनी होती US मधील औषध कंपनी एपिओर फार्मास्युटिकल्स. याआधी सैफने कतारमधील सेंट रेजिस, मार्सा अरेबिया बेटावरील the Perl येथील the residence मध्ये आलिशान घर खरेदी केलं होतं. मुंबईतील वांद्रे येथील त्याच्याकडे 2 अलिशान घरं आहेत. प्रत्येकी किंमत 100 कोटी. तसेच पतोडी पॅलेस आहे ज्याची किंमत 800 कोटी आहे. एका रिपोर्टनुसार सैफ अली खानची एकूण संपत्ती सुमारे 1200 कोटी रुपये आहे. चित्रपट क्षेत्रात सैफ एका चित्रपटासाठी साधारण 10 ते 15 कोटी रुपये घेतो. आता Saif Ali Khan dining with the Kapoors आणि हैवानमध्ये दिसणार आहे. 2008 मध्ये आलेल्या टशन सिनेमानंतर सैफ अली खान अक्षय कुमार सोबत पुन्हा काम करणार आहे. दक्षिणेची सुपरस्टार नयनताराने 18 नोव्हेंबर रोजी आपला बर्थडे साजरा केला आणि तिच्या हसणाऱ्या चेहऱ्यास आणखीन चमक आणली आहे विघ्नेश सिवानची खास भेट. होय, विघ्नेशने आपल्या वाईफला 10 कोटींची Rolls Royce कार गिफ्ट केली आहे. आणि फक्त इतकं नाही, दोन्ही मुलांबरोबर फोटो क्लिक करताना Nayanthara एकदम स्टायलिश दिसत होती. सोशल मीडियावर ही फोटो व्हायरल झाली आहेत आणि फॅन्स खूप उत्साहित आहेत. विघ्नेशने याआधीही नयनताराला अनेक अलिशान गिफ्ट दिलेत. 2023 मध्ये त्याने तिला मर्सिडीज मेबॅक 2.69 कोटीची आणि आणखीन एक 5 कोटींची कार भेट दिली होती. नयनताराला अलिशान कारचा शौक आहे. मराठी चित्रपटसृष्टीतला एक ऐतिहासिक क्षण. नुकताच प्रदर्शित झालेला गोंधळ हा चित्रपट भारतीय सिनेमात नवा विक्रम स्थापन करत चर्चेत आलाय. या चित्रपटात तब्बल 25 मिनिटांचा अखंड वन टेक सीन चित्रित करण्यात आला असून भारतीय चित्रपटसृष्टीच्या इतिहासातील हा सर्वात मोठा वन टेक शॉट मानला जातोय. बर्डमॅन आणि 1917 सारख्या ऑस्कर विजेता चित्रपटाप्रमाणेच गोंधळनेही या तांत्रिक प्रयोगाने मराठी सिनेमाची मर्यादा एका वेगळ्याच पातळीवर नेली आहे. माणसांच्या नात्यातील गुंतागुंत, परंपरा आणि थरार यांचा अनोखा मिलाप असलेली ही कथा संतोष डावखर यांनी लिहून दिग्दर्शित केली आहे. किशोर कदम, इशिता देशमुख, योगेश सोहोनी यांसारखे अनेक दमदार कलाकार यात महत्त्वाच्या भूमिकेत दिसतात. गोंधळने केलेला हा धाडसी वन टेक प्रयोग मराठी नव्हे तर संपूर्ण भारतीय चित्रपटसृष्टीसाठी अभिमानाचा क्षण ठरला आहे.
बिग बॉस 19चा सध्याचा आठवडा भावनांनी भरलेला आहे. प्रेक्षक ज्या क्षणाची वाट पाहत होते तो क्षण अखेर आलाय. घरात एकामागून एक कुटुंबियांची एंट्री होत असताना दिसतीये. लेटेस्ट प्रोमोमध्ये दिसतंय की घरातील सर्व सदस्य फ्रीज असल्यामुळे वातावरण शांत असताना दिसतंय. अमाल मलिकला अंदाज येतो की त्याचा भाऊ सुप्रसिद्ध गायक अरमान मलिक बिग बॉसच्या घरात प्रवेश करतोय. अरमान कौन तुझे यू प्यार करेगा जैसे मैं करता हूँ हे गाणं गात घरात प्रवेश करतो आणि हे शब्द कानावर पडताच अमालचे डोळे पाणावतात. तो भावूक होऊन रडू लागतो. अरमान स्वतःचे अश्रू पुसतो आणि रिलीज होण्याचे आदेश मिळाल्यानंतर दोघे भाऊ मिठी मारून रडतात. ऑगस्टमध्ये हे पर्व सुरू झाल्यानंतर दीर्घकाळाने या दोघांची भेट झाल्याने हा क्षण खूपच भावनिक होता. बिग बॉस 19 हा सीझन आता अंतिम टप्प्यात आलाय. सीझन संपायला आता काहीच आठवडे बाकी राहिलेत. स्पर्धेत टिकून राहण्यासाठी घरातील सदस्य शर्थीचे प्रयत्न करताना दिसतात. लवकरच बिग बॉस 19चा महाअंतिम सोहळा पार पडणार आहे. मालती चहर, प्रणित मोरे, गौरव खन्ना, अमाल मलिक, फरहाना भट, कुनिका सदानंद, शहबाज, अशनूर कौर, तानिया मित्तल यापैकी कोण बिग बॉस 19च्या ट्रॉफीवर नाव कोरणार हे पाहणं रंजनकारक असणार आहे. मुंबई क्रिकेटचा देव अशी ओळख असलेला Sachin Tendulkar लवकरच एका नव्या भूमिकेत दिसणार आहे. ते होणार आहेत सासरे बुवा. त्यांचा धाकटा मुलगा अर्जुन तेंडुलकर याचा काही महिन्यांपूर्वीच साखरपुडा झाला असून त्याची एंगेजमेंट मुंबईतील प्रतिष्ठित उद्योगपती रवी घई यांची नात सानिया चंडोक यांच्याशी झाली आहे. लवकरच अर्जुन सानियाचे लग्न होणार आहे आणि त्यामुळे तेंडुलकर कुटुंबियात लग्नघाई सुरू झाली आहे. सचिनच्या पत्नी अंजली तेंडुलकर आणि मुलगी सारा तेंडुलकर नुकतंच काशीच्या दौऱ्यावर होत्या. या दौऱ्यात त्यांनी आपल्यासाठी, सारासाठी तसेच भावी सुनबाई सानिया आणि काही नातेवाईकांसाठी खास बनारसी साड्यांची खरेदी केली आहे. त्यांनी दोन प्रतिष्ठित साडी दुकानांना भेट दिल्या. तासन तास विविध हस्तनिर्मित साड्या पाहिल्या आणि निवडल्या. बनारसी कारागिरांनी बनवलेल्या सुंदर साड्यांच्या कलेक्शनने अंजली आणि साराला मंत्रमुग्ध केलं. काशीच्या दौऱ्यादरम्यान अंजली आणि सारा यांनी बाबा श्री काशी विश्वनाथ यांचे दर्शन घेतलं. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये झळकलेली अभिनेत्री Janhvi Killekar आज पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. भाग्य दिले तू मला सारख्या लोकप्रिय मालिकांमधील दमदार अभिनयामुळे घराघरात पोहोचलेली जान्हवी आता तिच्या नव्या हॉट फोटोशूटमुळे सोशल मीडियावर धुमाकूळ घालतीये. नव्या फोटोंमध्ये जान्हवीने सिल्वर रंगाची sari, deep neck blouse, minimal jewellery आणि मोकळे केस असा लुक निवडला असून तिचं सौंदर्य अधिक खुलून दिसतंय. पारंपरिक साडी लुकसोबतच जान्हवीने वेस्टर्न फोटोशूटमधील काही खास फोटोही तिच्या चाहत्यांसोबत शेअर केलेत. सोशल मीडियावर शेअर केलेल्या या फोटोंना जबरदस्त प्रतिसाद मिळत असून जवान है जानेमन असं कॅप्शन देत जान्हवीने हे फोटो पोस्ट केलेत. सोशल मीडिया ट्रेंडिंगमध्ये झळकणाऱ्या या फोटोंमुळे चाहत्यांमध्येही उत्सुकता वाढली असून जान्हवीचा हा नवा अंदाज प्रेक्षकांना प्रचंड भावतोय.
आजच्या शोमध्ये एवढंच. परत भेटूया नवीन मनोरंजन विश्वातील काही मसालेदार बातम्यांसह. तोपर्यंत बघत रहा आवाज इंडिया मराठी.